तुळा राशीला यश न मिळण्याचं खरं कारण तुमच्या रक्ताच्या नात्यानं तुमचं यश अडवलंय का? आत्ताच सावध व्हा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींच्या कृपा या चॅनलमध्ये. तुळ राशी हे संतुलन, सौंदर्य, न्याय आणि समतोल यांचं प्रतीक मानलं जातं. सामान्यपणे तुळ राशीचे लोक सौम्य, समजूतदार आणि नातेसंबंध जपणारे असतात. पण जेव्हा या राशीवर अशुभ ग्रहस्थिती किंवा नकारात्मक ऊर्जा प्रभाव टाकते, तेव्हा त्यांचा आत्मविश्वास ढासळतो, कामांमध्ये अडथळे निर्माण होतात आणि यश जरी समोर असले तरी त्याकडे जाण्याचा मार्ग अडथळ्यांनी भरलेला वाटतो. अनेक वेळा त्यामागे एखादी गोष्ट असते जी सतत दुर्लक्षित राहते. ती म्हणजे घरातील रक्ताच्या नात्यामधील व्यक्तीचे अशुभ वर्तन, मत्सर किंवा चुकीची ऊर्जा. ज्योतिषशास्त्रानुसार घर ही केवळ भौतिक जागा नसून ती ऊर्जा, विश्वास आणि परस्पर संबंधांनी बांधली असते. जेव्हा त्या नात्यातील व्यक्तीची नकारात्मक भावना, मत्सर किंवा अज्ञान घरावर परिणाम करतो, तेव्हा संपूर्ण कुटुंबाचा मानसिक आणि आर्थिक प्रवास अडखळतो. यश मिळत नाही यामागची सूक्ष्म कारणे. तुळ राशीचे लोक सहसा समतोल राखणारे, सौहार्दाने काम करणारे आणि न्यायप्रिय असतात. पण जेव्हा घरात अस्थिरता निर्माण होते, नकारात्मक ऊर्जा वातावरण व्यापते आणि नातेवाईकांकडून अपेक्षित पाठिंबा मिळत नाही, तेव्हा यशाचा मार्ग अडखळतो. हे नेहमी एका मोठ्या घटनेमुळे होत नाही, तर अनेक लहान गोष्टींच्या सततच्या परिणामाने हळूहळू आत्मविश्वास आणि ऊर्जा कमी होत जाते. एक, मानसिक अस्वस्थता आणि आत्मविश्वास कमी होणे. घरात सतत दोष दाखवले जात असतील, टीका केली जात असेल किंवा तुमच्या क्षमतेवर प्रश्न उपस्थित केले जात असतील, तर तुमच्या मनात मी काही करू शकत नाही अशी भावना निर्माण होते. उदाहरण, तुझ्या नशिबात नाही, हे काम तुझ्याकडून होणार नाही, इतरांशी तुलना केली तर तू मागे आहेस. या गोष्टी सतत ऐकून मन गोंधळते आणि काम करण्याची ऊर्जा कमी होते. मन अस्थिर झाल्यामुळे योग्य निर्णय घेणेही कठीण जाते. दोन, नकारात्मक ऊर्जा आणि घराचा पाया कमकुवत होणे. घर हे फक्त भिंती आणि छप्पर नसते. त्यात राहणाऱ्या लोकांचे विचार, भावना, मत्सर, असंतोष आणि संवाद यांचा एक अदृश्य प्रभाव असतो. जेव्हा घरात मत्सर किंवा असूया निर्माण होते, तेव्हा त्या नकारात्मकतेचा परिणाम खालील गोष्टींवर होतो. एक, कामात अडथळे येणे. दोन, आर्थिक अडचणी निर्माण होणे. तीन, मानसिक थकवा जाणवणे. चार, छोट्या गोष्टींवरून भांडणे. घरातील एका व्यक्तीची नकारात्मक ऊर्जा हळूहळू संपूर्ण कुटुंबावर प्रभाव टाकते आणि सकारात्मक ऊर्जा कमी होते. तीन, मत्सरामुळे संधीपासून दूर राहणे. कधीकधी रक्ताच्या नात्यामधील व्यक्ती जाणीवपूर्वक किंवा अज्ञानामुळे तुम्हाला संधीपासून दूर ठेवते. यामध्ये खालील प्रकार होऊ शकतात. एक, महत्त्वाच्या गोष्टींबद्दल माहिती न देणे. दोन, चुकीचा सल्ला देणे. तीन, तुमच्या यशामुळे त्यांना अस्वस्थ वाटणे. चार, तुमच्या निर्णयांवर शंका निर्माण करणे. हे सर्व मिळून तुमची प्रगती थांबते आणि यश अगदी जवळ असतानाही हातातून निसटते.
चार. आर्थिक आणि व्यावसायिक अडथळे. घरातील नकारात्मक वातावरणामुळे आर्थिक निर्णयांवर परिणाम होतो. उदाहरणार्थ, चुकीचा गुंतवणुकीचा सल्ला मिळणे. दोन, खर्चावर नियंत्रण न राहणे. तीन, आर्थिक पाठिंबा कमी होणे. चार, मानसिक तणावामुळे कामात सातत्य राहणे कठीण जाणे. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती ढासळते आणि प्रगतीचे दरवाजे बंद झाल्यासारखे वाटते. पाच. नाते बिघडल्याने भावनिक आधार कमी होणे. तुळ राशीचे लोक नात्यांना जपणारे असले तरी सतत वाद, तणाव आणि मतभेद निर्माण झाले तर त्यांना आधार मिळत नाही. एक, कोणाशी मन मोकळे करावे हे समजेनासे होते. दोन, मानसिक ताकद आणि आत्मविश्वास कमी होतो. तीन, स्वतःवर विश्वास ठेवणे कठीण होते. या भावनिक दुर्बलतेमुळे काम करताना अडथळे येतात आणि यश मिळण्याऐवजी निराशा वाढते. सहा. आध्यात्मिक दृष्टिकोन. ज्योतिषशास्त्रानुसार घरावर नकारात्मक ऊर्जा निर्माण झाली तर त्या घरात राहणाऱ्यांची ग्रहस्थितीही प्रभावित होते. विशेषतः शनी, राहू किंवा केतू यांचे अशुभ परिणाम मानसिक अस्थिरता, आर्थिक नुकसान आणि तणाव निर्माण करतात. एक, ग्रहांचे अशुभ परिणाम मानसिक अस्थिरता वाढवतात. दोन, उपाय न केल्यास समस्या दीर्घकाळ टिकते. तीन, आध्यात्मिक साधना आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण न केल्यास परिस्थिती अधिकच खराब होते. यामुळे तुळ राशीच्या व्यक्तीला सतत प्रयत्न करूनही यश मिळत नाही. तुळ राशीला यश मिळत नाही यामागे बाह्य परिस्थिती किंवा नशीब इतकेच कारण नाही. घरातील नकारात्मक ऊर्जा, मत्सर, टीका, अज्ञान आणि आर्थिक अडथळ्यांचा एकत्र परिणाम त्यांचे मन आणि कार्यक्षमता खच्ची करतो. अशा परिस्थितीत मानसिक स्थिरता राखणे, आध्यात्मिक उपाय करणे आणि संबंध सुधारण्याचा प्रयत्न करणेच हे यशाचा मार्ग ठरतो. तुळ राशीला आवश्यक असलेले संतुलन आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करून, आत्मविश्वास वाढवून आणि योग्य संवाद साधून परिस्थिती बदलता येते. आताच तुळ राशी खास उपाय. एक, मानसिक संतुलन राखा. ध्यान प्राणायामाचा अभ्यास करा. नकारात्मक बोलणाऱ्यांपासून मानसिक अंतर ठेवा. आत्मविश्वास वाढवणारी वाक्य दररोज स्वतःला सांगा. दोन, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी उपाय. घरात दररोज दीप लावा, विशेषतः संध्याकाळी. तुळशी किंवा पवित्र झाड लावा आणि त्याची नियमित सेवा करा. शनिवारी किंवा मंगळवारी काळ्या तिळांचे दान करा. शक्य असल्यास गुरु किंवा ज्ञानी व्यक्तीकडून मार्गदर्शन घ्या. तीन, संबंध सुधारण्यासाठी उपाय. वाद न वाढवता संवाद वाढवा. मत्सर किंवा नकारात्मकतेवर प्रतिक्रिया न देता शांततेने मार्ग शोधा. कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचे योगदानाची दखल घ्या. चार, आर्थिक प्रगतीसाठी छोटा पण नियमित योजना सुरू करा. इतरांवर अवलंबून न राहता स्वतःचे लक्ष ठरवा. जे काम जमत नाही त्यावर वेळ आणि पैसा वाया घालू नका. तुळ राशीच्या व्यक्तींनो, यशाचा मार्ग कधीच सोपा नसतो. विशेषतः जेव्हा घरातील नातेसंबंधातून नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, मत्सर आणि असुरक्षितता तुमच्यावर प्रभाव टाकते, तेव्हा तुम्हाला असहाय्य वाटणे स्वाभाविक आहे. पण लक्षात ठेवा, ही परिस्थिती कायमची नाही. जशी रात्रीनंतर पहाट उगवते, तशीच नकारात्मकता आणि अडथळे देखील दूर जाऊ शकतात.
तुमच्या हातात अजूनही शक्ती आहे. तुम्ही स्वतःला समजून घेऊ शकता, मानसिक संतुलन राखून योग्य निर्णय घेऊ शकता, नकारात्मकतेला सकारात्मकतेत रूपांतरित करू शकता, आध्यात्मिक साधनेने आणि उपायांनी घरातील ऊर्जा बदलू शकता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला मिळणारे यश ही केवळ बाह्य परिस्थितींवर नाही, तर तुमच्या मनाच्या सामर्थ्यावर आणि नातेसंबंध हाताळण्याच्या क्षमतेवर अवलंबून असते. कोणत्याही अडथळ्यामुळे हार मानू नका. संयम, प्रयत्न आणि आत्मविश्वासाचा आधार घेऊन पुढे जा. घरात अडथळे असले तरी मन मजबूत ठेवा, सकारात्मक ऊर्जा निर्माण करा आणि जिथे शक्य असेल तिथे संवाद वाढवा. नकारात्मकता आणि मत्सर यांचा प्रभाव काही काळासाठी असतो, पण तुमचा संकल्प आणि मेहनत हे कायम टिकणारे असते. आज जरी यश दूर वाटत असले तरी लवकरच परिस्थिती बदलेल. तुम्ही घेतलेले छोटे प्रयत्नही भविष्यात मोठे फळ देतील. स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्यात संतुलन राखण्याची, अडथळ्यांवर मात करण्याची आणि यश मिळवण्याची ताकद आहे. शेवटचा संदेश, तूळ राशीच्या लोकांनो, अडथळ्यांनी थांबू नका. नकारात्मकता तुम्हाला परिभाषित करत नाही. तुम्ही शांत, समजूतदार आणि धैर्याने परिस्थिती बदलू शकता. मनाने मजबूत ठेवा, योग्य उपाय करा आणि आत्मविश्वासाने पुढे चला. यश तुमच्या दारात आहे. फक्त तुमच्या अंतकरणाचा आवाज ऐका आणि त्या दिशेने पहिले पाऊल टाका. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.